बाकी काय म्हणते? पाय दुखते का काय?
नाही हो का, आता हे काय झालं? हा झालं बाबा, त्या पोरांनी खोबरे त्यांना चोरले. लय मी दुखलं तर तू दुखतं म्हणती.
काय म्हणली?
दुखलं तर दुखलं म्हणते तुम्हाला. नाहीतर तू तिनं करून तेवढं तू खाली गेल्यावर तिनं तेवढीच नाही. बरं बरं. अरे खीर करून म्या तो दिली, चाकपर करून दिला आणि झोपच लागली चांगली.
कधी?
उठलीच नाही रात्री. तो आधी म्हणला की तुला काय करायचं ग, करून देऊ का ग? मी म्हणलं नको नको म्हणून अर्धी भाकर खाल्ली.
अच्छा, ती शाबूची खीर केल्यावर होय?
हो, झोपच लागली. सकाळी लघवीला सुद्धा नाही कशाला. सकाळीच उठली तो उठल्यावर.
होय का आजी?
हा?
त्या मला एक सांग, बघ, ह्या नोटवर गांधीजी बघ ना, सगळ्या नोटवर बघ, हसतीतच.
हा. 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 हा.
कस काय हसतीत?
कसं काय हसते तर हस त्यानं काय रडावं का रे?
का?
कसं काय त्यानं रडावं रे? रडलं तर रडलं तर लोटावर पिशी पडते, टिपकं पडत्यात.
काय झालं म्हणजे?
लोट भिजती डोळ्याच्या पाण्यात.
रडल्यावर काय होईल?
लोट भिजती.
म्हणून हसते नोटवर.
हा. हा हा.
ए भगवान.
आणि नाही मग ना रडत रडत पाणी पाणी असं गळून येते इथं.
ना.
हो हो, खाली मग ते लय आता मी किती रडती, रडती का नाही कुणाचं काय झाल्यावर?
मग काय होईल? मग गांधीजी रडल्यावर काय होईल?
आणि ही लोट भिजून जाईल.
भिजून जाईल. भिजल्यावर काय होईल नोट?
मग काय वाटोळ होत.
होय.
मग आपण आपल्या कंबळात भिजल्यावर आपण वाळवतो का नाही?
वाळवतो.
त्याचं त्याला काय?
चार रडला म्हणून हसायचंय.
हा. हा, हे हसतंय.
असं आहे. कोण आहे?
महात्मा गांधी, महात्मा गांधी आहे. गांधीजी तिकडे आता लोट.
ए माझे.
माझं किती जाते त्याला काय नाही ते बाबा. आणखी आता खिशात घालतो.
मग?
आणि माझी पिशवी ओढून घेतो तवा.
तुझं काय एक रुपया घेतला का मी तेव्हा?
मग मी तुझं घेते का हातात ओढून दे मला, कारण फाडते काय.
होय.
त्याची पूर्वीच मला हसत आलं, तुम्हाला दात नाही तो आजी पडले तर काय.
कोण?
बारकी गोरते.
होय.
मग बोलत.
तू काय म्हणली?
मी म्हणलं होय ग. मग काय करा, मी दुसरं बसवीत नाही बाई, लय वास येतो. नका नका बस कसं पडलं.
कधी मेहंदी काढली?
एक टिपका काढलाय अजून धुवायचा.
जोरात आहे तुझं काम.
हा, तीन काढलाय. हा, पिंकीचा कोण होता इथं.